नरसिंहपूर जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनीच लावले कुलूप. शिक्षकांच्या अडमुठ्या धोरणामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळल्याचा पालकांचा आरोप. दोषी शिक्षकांच्यावरती कारवाई करण्याच्या आश्वासनानंतर शाळा सुरू. नरसिंहपूर तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिक्षणाचा स्तर घसरला असून मागील 2 वर्षांपासून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्याने शाळेतील शिक्षक व मागील मुख्याध्यापक यांच्यावर गैरकारभार व कामात कसूर केलेल्या शिक्षकांवर कारवाई करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अमोल गुरव यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना वेळोवेळी पुराव्यासहित तक्रारी अर्ज देऊन सुद्धा मागील 1 वर्षांपासून कोणतीही कारवाई झाली नसल्याने आज नरसिंहपूर ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत सकाळी 9 वाजल्यापासून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अमोल गुरव, सदस्य गावाचे नेते प्रदीप राजाराम थोरात, सुभाष जगताप, सरपंच शोभा सुभाष जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन थोरात, शाळा कमिटी उपाध्यक्ष श्रीकांत पाटील, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष सुस्मिता जाधव पालकांनी थेट शाळेलाच कुलूप ठोकले. मात्र परिस्थितीचे गांभीर्य नसणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दुपारी 12पर्यंत हजेरी लावली नव्हती. 11 वाजता विस्तार अधिकारी हजर झाले व दुपारी 12 वाजता गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित शिक्षकांवर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले व शाळेत आदर्श शिक्षकाची भरती करून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करून शाळेला तालुक्यात गुणवंत करण्याची ग्वाही गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी दिल्याने अखेर कुंभार यांच्या हस्ते शाळेचे कुलूप काढून शाळा सुरू केली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोस्ट नरसिंहपूर, तालुका जिल्हा सांगली. मी नरसिंहपूरच्या शालेय शिक्षण कमिटीचा अध्यक्ष आहे. गेली एक वर्ष झालं मी सतत लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात शिक्षणाधिकारी व CO madam यांना शाळेतील शिक्षकांच्या गैरवर्तणुकीबाबत वारंवार तक्रार अर्ज करत आहोत. आज अखेरपर्यंत त्यांनी कोणत्याही शिक्षकावर कायदेशीर कारवाई केलेली नाही. त्यांना मी 7 तारखेला निवेदन दिलं की 17 तारखेपर्यंत तुम्ही जर शिक्षकांच्यावर काही कारवाई केली नाही तर 18 तारखेला आम्ही शाळा बंदचं आंदोलन करणार आहे. आज 11 वाजले असतील तरीही अजून कोणत्याही पंचायत समितीतून शिक्षण कमिटीचे कोणीही अधिकारी आलेले नाहीत. म्हणजे आमच्या मुलांच्या शिक्षणाची यांना कोणत्याही प्रकारची पर्वा नाही. त्यामुळे आम्ही हा बंद चालू ठेवत आहे.
सरपंच नरसिंहपूर. आज आपल्या शाळेमध्ये आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या गोरगरिबांच्या मुलांना शाळेत चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शिक्षकांच्या बेपर्वाईमुळे मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळत नसल्यामुळे आज हे बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं शिक्षण मिळावं, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना पुढं जाता यावं यासाठी प्रयत्न केला जात आहे.
आज जिल्हा परिषद शाळा नरसिंहपूर येथे काही शिक्षकांच्यावर माननीय अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती व काही गावकऱ्यांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने त्यांच्यावर यापूर्वी चौकशी केलेली आहे. चौकशीचा अहवाल माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. त्या चौकशी अहवालानुसार शिक्षणाधिकारी साहेब यांनी संबंधित शिक्षकांना नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसच्या अनुषंगानं खुलासे सादर केले होते, पण त्या खुलाशाच्या अनुषंगानं अंतिम कारणे दाखवा नोटीस संबंधित शिक्षकांना रुजू केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित केलेली आहेच. त्यांचे खुलासे जिल्हा परिषदला सबमिट केल्यानंतर मुदतीत खुलासे आलेले आहेत. खुलासे जिल्हा परिषदला आम्ही सबमिट करतोय आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर ग्रामस्थांनी किंवा SMC अध्यक्ष यांनी सूचित केलेल्या किंवा ज्या अनुषंगाने तक्रार केलेल्या आहेत, त्या तक्रारीच्या अनुषंगाने शास्ती प्रस्तावित करावी असे त्यांचे मत आहे. तसे अहवालामध्ये मी नमूद करून जिल्हा शिक्षणाधिकारी साहेब यांना मी पाठवत आहे. त्यामुळं माझी SMC समिती असू दे किंवा गावकरी विनंती असू दे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान न होता शाळा व्यवस्थित सुरू करावी व विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मी प्रशासनातर्फे विनंती करतो. धन्यवाद.